नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि लवकरच तापमान खूप वर जायची शक्यता आहे दरवर्षीप्रमाणे. तसं तर महाशिवरात्रीनंतर साधारण उन्हाळा सुरू होतो, पण आता थोडेच दिवसात तापमान खूप वाढेल आणि मग उन्हाळ्याचे खूप वेगवेगळे त्रास आपल्याला सगळ्यांना होत असतात. तर ते त्रास कमी होण्यासाठी, हा उन्हाळा सुसह्य होण्यासाठी काय छोटे छोटे उपाय घरगुती आपल्याला करता येतील ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. ह्याच्या इथले बरेचसे उपाय मी स्वतः करते आणि त्याचे मला खूप चांगले अनुभव आलेले आहेत, म्हणून मला ते तुमच्याबरोबर शेअर करायचे. तर उन्हाळा जेव्हा सुरू होतो तेव्हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण काय करायची की सकाळी उठल्या उठल्या जर शक्य असेल तर गुलकंद खायचा. एक चमचा जर गुलकंद आपण सकाळी उठल्या उठल्या खाल्ला तर दिवसभर उन्हाळ्याचा त्रास आपल्याला होत नाही, कारण गुलकंदाचे जे गुणधर्म असतात तो हा अगदी शीतल गुणाचा असतो आणि गुलाब आणि खडीसाखर ह्याचं जे मिश्रण आहे तर ते आपल्या आरोग्यासाठी उष्णता कमी करण्यासाठी खूप उपयुक्त ठरतं. आणि हा गुलकंद जर तुम्ही घरी केला तर त्याचा खूप फायदा होतो, कारण बाहेरून जो आपण गुलकंद आणतो तर त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असण्याची शक्यता असते. शिवाय चांगली खडीसाखर ते वापरतीलच याची काही आपल्याला खात्री नसते. आणि गुलकंद करायची रेसिपी अगदी सोपी आहे. मी तुम्हाला आज जे जे पदार्थ सांगणार आहे तर ते त्या सगळ्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, तुम्ही ते सर्च करून बघू शकता किंवा तुम्ही जर म्हणालात तर मी तुम्हाला त्याची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर जसं सकाळी उठल्या उठल्या आपण जसा एक चमचा गुलकंद खाऊ शकतो त्याचप्रमाणे मोरावळा सुद्धा खाऊ शकतो. मोरावळ्यामुळे सुद्धा उष्णता कमी होते. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे जे छोटे छोटे मातीचे सुगड असतात तर त्या सुगड जे मातीच्या सुगडामध्ये रात्री झोपताना एक चमचा धने आणि अर्धा चमचा जिरं असं आपण भिजत टाकायचं आणि रात्रभर ते तसंच ठेवायचं. सकाळी ते गाळून ते पाणी प्यायचं, त्याच्यामुळे सुद्धा उष्णता कमी होते. शिवाय उन्हाळ्यामुळे जे आपल्याला भूक लागत नाही वगैरे अशी बऱ्याच जणांना तक्रार असते, तर हे पाणी प्यायल्यामुळे भूक पण चांगली लागते. त्यानंतर गेल्या काही दिवसांमध्ये मला एक नवीन गोष्ट कळली आहे. गोंद कतिरा नावाचा एक डिंक असतो. गोंद म्हणजे डिंक, तर हा जो डिंक असतो गोंद कतिरा म्हणजे हा आपण जे लाडूमध्ये जो डिंक वापरतो हिवाळ्यामध्ये तर तो नाही, हा वेगळा असतो. याचा एक व्हिडिओ पण मी केलेला आहे. गोंद कतिरा आणि हिवाळ्यातला डिंक याच्यामध्ये काय फरक आहे ते पण मी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर हा जो गोंद कतिरा असतो तो उष्णता कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त म्हणजे अगदी रामबाण उपाय असं म्हणायला आपण हरकत नाही. आणि हा गोंद कतिरा अगदी थोडा पुरतो आपण पाण्यामध्ये भिजत टाकायचा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी कुठल्याही पदार्थामध्ये मिसळून आपण हा गोंद कतिरा खाऊ शकतो. जेलीसारखा साधारण ते मिश्रण तयार होतं, त्याच्याने खूप छान फायदा होतो. त्यानंतर महत्त्वाचं असं आहे की जर शक्य असेल तर आपण उन्हात जायचं नाही. आता हे सगळ्यांना शक्य नाही अर्थात, तर जेव्हा जायचं असेल तेव्हा घरातनं निघताना माठातलं पाणी प्यायचं आणि मग पाणी पिऊन मग बाहेर पडायचं, म्हणजे बाहेर गेल्यावर उष्णतेचा त्रास होत नाही. आपण काय करतो, उन्हाळा म्हणलं की आईस्क्रीम खातो, बर्फ खातो, हे एसीमध्ये बसतो, तर ह्या सगळ्याचे आपल्या शरीरावर दुष्परिणाम होत असतात उलट. कारण आईस्क्रीम जरी आपल्या जिभेला जरी थंड वाटत असलं तरी त्याच्यामुळे उष्णता तयार होते आपल्या शरीरामध्ये आणि आपल्याला बाधतं ते आईस्क्रीम. त्यापेक्षा जेव्हा आपण माठातल्या पाण्याचं सरबत वगैरे पितो किंवा सुगड असतात किंवा म्हणजे मातीची भांडी, तर त्याच्यामध्ये जे दही लावलेलं असतं साखर घालून दुधाला जर दही लावलं तर ते तुम्ही त्याच्याऐवजी घेऊ शकता, त्याच्यामुळे आपल्या शरीराला फायदा होतो, अजिबात त्याचा त्रास किंवा नुकसान होत नाही. गुलाब हा अतिशय शीतल गुणाचा असतो, तर ह्या गुलाबाच्या पाकळ्या घालून एक विशिष्ट प्रकारचा मसाला तयार करतात, त्याचा पण व्हिडिओ आपल्याकडे आहे. आणि तो मसाला जर आपण इतर मसाल्याच्या ऐवजी वापरला, जिथं जिथं आपण मसाला वापरतो म्हणजे गरम मसाला वापरतो त्याच्याऐवजी ह्या गुलाब पाकळ्या घालून केलेला जो मसाला आहे तो जर घातला तर उष्णतेचा त्रास होत नाही आपल्याला. कारण बऱ्याच जणांना बघा गरम मसाला किंवा मसाल्याचे पदार्थ खाल्ले की उष्णता निर्माण होते आणि त्याचा जळजळतं वगैरे, तर त्याच्याऐवजी हा मसाला वापरायचा. हे मी तुम्हाला काय सांगते की उन्हाळा आलाय तर ह्या जर सगळी तयारी जर आपल्याकडे घरामध्ये असेल, हे आपण एक एक पदार्थ जर करून ठेवले तर उन्हाळा आपल्याला अजिबात त्रासदायक होत नाही. आणि हा गुलाबाचा मसालाच असं नाही, जसं गुलकंद आणि हा आहे तसं साधे जरी तुम्ही गुलाबाच्या पाकळ्या जरी कुठल्या तरी पदार्थामध्ये घालून खाल्ल्या किंवा वाळवून त्याची पूड करून ती जरी कशामध्ये तरी घालून खाल्ली तरी सुद्धा त्याचा फायदा होतो. त्याच्यानंतर आपण नेहमी सीझनल फळं खावं असं आपण दरवेळेला म्हणत असतो, सीझनल भाज्या, सीझनल फळं. तर उन्हाळ्याची जी विशेषतः फळं असतात म्हणजे टरबूज, कलिंगड, काकडी, शेंदाडं, हे जे सगळे पदार्थ असतात हे जर आपण खाल्ले तर नैसर्गिक हायड्रेशन मिळतं आपल्या शरीराला आणि त्याचा आपल्याला फायदा होतो. तर मी असं सांगेन की त्याचे ज्यूस वगैरे करून पिण्यापेक्षा, अतिरिक्त साखर घालून खाण्यापेक्षा ते जर फळं आपण नुसती खाल्ली तर त्याच्यामध्ये फायबर पण मिळतं आपल्याला आणि आपल्याला उन्हाळ्याचा त्रास पण होत नाही. आता उन्हाळ्याचे खूप वेगवेगळे त्रास इतरांना होत असतात, जसं की उन्हाळी लागणे, युरिनला जळजळ होणे किंवा पोटात आग पडल्यासारखं वाटणे. तर ह्या सगळ्यासाठी आणखीन एक सोपा उपाय मी तुम्हाला सांगते. रात्री झोपताना एक वेलदोडा आहे तर तो चघळून खायचा, एखादा चमचा दह्याबरोबर पण तो वेलदोडा खायला हरकत नाही. म्हणून बघा आपल्याकडे याच दिवसामध्ये श्रीखंड करण्याची पद्धत आहे, म्हणजे आपण दह्याबरोबर वेलदोडा वगैरे घालून ते श्रीखंड खात असतो. तर हा जर उपाय आपण घरी केला तर त्याच्याने पण आपल्याला उष्णतेचा त्रास होणार नाही. त्यानंतर बाहेर जाताना जसं मी म्हटलं पाणी प्यायचं, तसं शक्यतो डोक्याला रुमाल बांधायला पाहिजे, डोळ्याला गॉगल घातला पाहिजे आणि शक्यतो उन्हातनं बाहेर पडायला नको असं एक आपण पाळलं पाहिजे. त्यानंतर आपल्या आहारामध्ये हे जे थंड गुणाचे पदार्थ जे आपल्याला वर्षानुवर्ष सांगितलेले आहेत, म्हणजे महत्त्वाचं म्हणजे सातूचं पीठ. सातूच्या पिठाचा पण व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे. आणि एकदा हे सातूचं पीठ करून ठेवलं की त्या सातूच्या पिठाचे आपण खूप वेगवेगळे पदार्थ करू शकतो. आणखीन एक गोष्ट म्हणजे हिरवे मूग किंवा पिवळे मूग दोन्ही जरी असले तर ते सुद्धा थंड गुणाचे असतात. तर हिवाळ्यामध्ये जसे आपण डिंकाचे लाडू करतो, अळीवाचे लाडू करतो, तर तसं उन्हाळ्यामध्ये ह्या हिरव्या मुगाचे लाडू करायचे, ते करून ठेवायचे. त्याच्यानंतर सातूचे लाडू आपण करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाचणीचे लाडू आपण करू शकतो. आणि नाचणीचं पीठ एकदा करून ठेवलं तर त्या पिठाचे आपण खूप वेगवेगळे पदार्थ करू शकतो. आंबील वगैरे तुम्ही जर कधी ऐकली नसेल तर तो पण व्हिडिओ तुम्ही बघा, त्याच्याने पण खूप छान पोटाला अशी शांतता मिळते आणि उन्हाळ्याचा त्रास होत नाही. तर हे जे मी पदार्थ सांगितले म्हणजे हिरवे मूग किंवा नाचणी, त्याच्यानंतर सातूचं पीठ हेच आपल्या आहारात जर अधूनमधून आपण ठेवलं तर त्याच्यामुळे सुद्धा उष्णता कमी होते. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट, जसं आपण काकडी वगैरे खातो तसं कच्चा कांदा या दिवसात आवर्जून खावा, त्यामुळे सुद्धा उष्णता खूप छान कमी होते, अजिबात आपल्याला उन्हाचा त्रास होत नाही. आणि मग कच्चा कांदा आपण वेगवेगळ्या पदार्थामध्ये वापरू शकतो, कारण नुसता कच्चा कांदा खायला कदाचित कुणी कुणी कंटाळा करू शकतात, पण मग कांद्याची कोशिंबीर करू शकतो, कांद्याची पात आपण वापरू शकतो. तुम्ही तुमच्या कल्पनेशक्तीप्रमाणे वेगवेगळ्या पदार्थामध्ये कच्चा कांदा वापरू शकता. त्यानंतर मी तर लहानपणी विदर्भ, मराठवाडा या ठिकाणी मी लहानाची मोठी झाली आहे, तिथं उष्णतेचा प्रभाव खूप असायचा, खूप उष्णता असायची आणि उन्हाचा खूप त्रास व्हायचा. तर त्यावेळेला AC वगैरे पण एवढे नव्हते, पण तेव्हा वाळ्याचे पडदे वगैरे सगळीकडे असं लावायचे. तर ते जर शक्य असेल तर ACच्या ऐवजी तुम्ही वापरू शकता, त्याच्याने छान नैसर्गिक थंडावा मिळतो. त्यानंतर वाळा अगदी छोट्या प्रमाणामध्ये आपण माठामध्ये पण घालून ठेवू शकतो. त्या वाळ्याचे गुणधर्म माठाच्या पाण्यात उतरतात आणि ते पाणी जर आपण प्यायलो तर त्याच्यामुळे सुद्धा उष्णतेचा त्रास होत नाही. मोगऱ्याची फुलं जी असतात तर ती सुद्धा एक 3-4 फुलं जर माठामध्ये घालून ठेवली तर त्याच्याने सुद्धा पाण्याला शीतल असा गुणधर्म प्राप्त होतो. त्यानंतर जे आपण कोल्ड्रिंक पितो तर ते अतिशय आरोग्याला घातक असतात, पण आपण नेमकं विरुद्ध तेच करतो, म्हणजे तेच आपण आईस्क्रीम खातो, कोल्ड्रिंक्स पितो आणि त्या कोल्ड्रिंक्समुळे आपल्याला त्रास होतो, कारण त्याच्यामध्ये अतिरिक्त साखर असते, प्रिझर्वेटिव्ह असतात. तर तुम्हाला जेव्हा जर असं वाटलं उन्हाचा काही आपल्याला त्रास होतोय तर लिंबू सरबत हा त्याच्यावरचा अगदी सर्वोत्तम उपाय आहे, त्याला कुठलाही पर्याय नाही आहे. साधं माठातलं पाणी आणि ताजं लिंबू घालून जेव्हा आपण सरबत करतो तर त्याचा लगेचच आपल्याला एनर्जी मिळते, अगदी सलाईनसारखा त्याचा आपल्याला उपयोग होतो. तुम्ही कधीही करून बघा, तुम्हाला तुमचा तुम्हालाच त्याचा प्रत्यय येईल. मला असं सांगायचं आहे की आपण उन्हाळ्यामध्ये सरसकट ताक थंड असतं म्हणून पितो, पण ताक जेव्हा आंबट होतं तर त्याच्यामध्ये आम्ल निर्माण होतं आणि त्याचा आपल्याला तोटा होऊ शकतो. तर हे ताक घेताना घरी जेव्हा आपण दही लावतो ते असं मधुर गुणाचं दही पाहिजे, तरच त्या दह्याचा आपल्याला फायदा होतो. आणखीन एक म्हणजे अगदी पारंपरिक आपल्याकडे जी पद्धत आहे, झळवणी हा शब्द जर कदाचित कुणी ऐकला नसेल तर मी आज तुम्हाला सांगते. तांब्याच्या कळशीमध्ये पाणी ठेवायचं, त्याला एक पांढरं कापड बांधायचं आणि ती घागर उन्हात ठेवायची. उन्हामध्ये जे पाणी जेव्हा गरम होतं तर ते पाणी त्याचा आपल्या शरीराला फायदा होतो. विशेषतः लहान मुलांना उकडलेली कैरी अंगाला चोळून आणि मग त्या पाण्याने त्या मुलांना आंघोळ घालतात, तर त्याला झळवणी म्हणतात. असं केल्यामुळे मुलांना घामोळे येत नाही किंवा उन्हाळा बाधत नाही, असं आधीपासून लोक सांगत आलेले. तर हा उपाय सुद्धा तुम्ही करून बघा. उष्णता कमी करण्यासाठी मला जे उपाय आहेत किंवा मी जे करते ते मी तुम्हाला सांगितले. याच्या व्यतिरिक्त तुम्ही काही वेगळे उपाय करत असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि येता उन्हाळा तुम्हाला सगळ्यांना शीतल, आल्हाददायक आणि सुसह्य जावो अशा मी शुभेच्छा देते. धन्यवाद.